नाही नाही आंटी, असं काही नाही. तुम्हाला आराम मिळावा म्हणून मी काम केले. तुम्ही जेवण खूप चांगलं बनवतात. माझ्या आईच्या हातचे जेवण आठवत नाही, पण तुमच्या हातचं जेवण माझ्यासाठी जगात सगळ्यात जास्त टेस्टी आहे. जुई त्यांचा हात पकडत बोलली. मला वाटलं होतं काय झालं मला. तू काहीच काम करून देत नव्हती, मग उगीच मला परक्यासारखं वाटायला लागलं. कल्याणी बोलता बोलता तिचे डोळे पाणावले. जुईनी लगेच त्यांचा हात घट्ट पकडला. नाही आंटी, तुम्ही असा विचार कधीच करू नका. तुम्ही कधीच आम्हाला परके नाही. तुम्ही तर माझ्यासाठी आई आहात. जे पण जुई पण इमोशनल होत होती. पण उगीच किचनमधलं काम माझ्यापासून हिरावून घेत जाऊ नको. अगं मला किचनमध्ये काम करायला खूप आवडते. तुला माहिती नाही, पण मी आमच्या बॅचची बेस्ट कुक होते. कॉलेजमध्ये मला अवॉर्डसुद्धा मिळाला होता. आणि यांना तर माझ्या हातचं. कल्याणी फ्लोमध्ये बोलली आणि पुन्हा एकदम शांत झाली. तिचा चेहरा एकदम पडला. आंटी काय? जुईने विचारलं. काही नाही, चल मी झोपते. तू पण झोप, थकली असशील. कल्याणी लगेच नजर चुकवून विषय बदलत बोलली. मग जुईनी पण त्यांना फोर्स केला नाही. त्या निघून गेल्या. तसं तिने फोन पाहिला. लास्ट कॉल अविनाशचा होता आणि त्यावर 1 मिनिटांचा कॉल दिसत होता. अविनाशने आंटीचा आवाज ओळखला असेल का? जुईच्या मनाची इच्छा झाली. तिने लगेच कॉल बॅक केला. 2 रिंगमध्ये फोन उचलला गेला. हॅलो जुई, धीर धरून बोलली. कुठे होतीस? आणि असं कोणीही मेड तुझा फोन कसा काय उचलू शकते? अविनाशचा आवाज आला आणि त्यांनी कल्याणीला मेड बोललेलं तिला आवडलं नाही. त्या माझ्या मेड नाहीत, आंटी आहेत. जुई थोडं रागात बोलली. कोणता मुलगा आपल्याच आईला वेडं बोलेल? त्याला तिचा राग आला होता. व्हॉटएव्हर, फोन व्यवस्थित ठेव. अविनाश. पण तुम्ही त्यांना मेड का बोलला? जुई. कमॉन, तिथं आणखी कोण असणार? राहुलने सांगितलं होतं की तू कोणीतरी बाई आश्रममधून आणलेली. अविनाश. आता जुईला अविनाशसोबतच राहुलचा पण जबरदस्त राग आला आहे. ती कोणी बाई नाही, ती माझी सासू आहे असं तिला ओरडून सांगावं वाटलं. ओके, मला झोपायचं आहे, मी झोपते. Good night. ती तिचा राग शांत करत बोलली. Now what happen? मला तुझ्याशी बोलायचं नाहीये का?
त्यांनी विचारलं. सॉरी, पण खरंच मला झोप आली आहे, ती शांतपणे बोलली. Okay, take rest. सकाळी फोन कर, तो बोलला. Bye, good night. ती. बस झालं? त्याने विचारलं. हां, आणखी काय? ती. आजच लग्न झालं आहे. I love you तर बोल थोडा, तो हसत बोलला. ती गालात हसत लागली. भेटल्यावर बोलेन, बाय, ती बोलली आणि फोन ठेवून दिला. तिने एक दीर्घ श्वास घेतला आणि बेडवर पडली. तिच्या डोळ्यासमोर कालपासून आजपर्यंतचं सगळं काही आलं. किती टक्के बसली होती तिला गेल्या 8 महिन्यात ज्याच्यासाठी ती तडफडत होती तो अविनाश आज तिचा होता. हक्काने, कायद्याने दोघं एक झालेले, पण विरह मात्र अजूनही होता. या सगळ्यात कल्याणीबद्दल तिने काहीच विचार केला नव्हता. तिची ही अवस्था का झाली आणि अविनाश त्याला त्याच्या आईची आठवण कधीच का येत नाही? नक्की काय झाले तिला याची माहिती नव्हती. पण अविनाशला कल्याणीबद्दल माहिती पडायच्या अगोदर तिला त्यांचा सगळा भूतकाळ माहिती करून घ्यायचा होता. नक्कीच काहीतरी मिसअंडरस्टँडिंग झालेली असणार अशी तिला दाट शंका येत होती. पण नेमकं काय झालेलं ते कसं कळणार ते तिला कळत नव्हतं. तेवढ्यात तिला अविनाशच्याच डायरीची आठवण झाली, जी तिने तिच्या फार्म हाऊसवरून चोरली होती. ती पटकन उठली आणि पर्स ओपन करून बघू लागली. त्यात डायरी होती. तिला आनंद झाला. तरी ती घेतली आणि पुन्हा बेडवर बसून ती डायरी ओपन करू लागली. पहिल्या आणि दुसऱ्या पानावर खास असं काहीच लिहिलं नव्हतं. तिसऱ्या पानावर खूप अगोदरची एक तारीख होती आणि त्याखाली डेली रुटीन लिहितात तसं लिहिलं होतं. तिथे वाचायला स्टार्ट केलं. आज माझा 10 क्लासचा पहिला दिवस. मग मी आम्हा दोघांनी रेडी होऊन स्कूलला पाठवलं. मी कार्तिकीला तिच्या क्लासमध्ये सोडून माझ्या क्लासमध्ये आलो. सगळेच ओळखीचे होते, पण एक मुलगी म्हणून आठवते, कदाचित नवीन आलेली, दिसायला सुंदर होती आणि बाकी मुलींसाठी ती पण पूर्ण लेक्चर माझ्याकडे चोरून चोरून बघत होती. आदित्यने 2-3 वेळा मला कोपर मारून सांगितलंसुद्धा, पण मी लक्ष दिलं नाही. स्कूल संपल्यावर मी आणि आदित्य दोघे कारकडे जात होतो, तेव्हा अचानक तीच मुलगी समोर आली आणि तिने डायरेक्ट फ्रेंडशिपसाठी विचारलं. मी थोडं तिला निरखून पाहिलं. दिसायला सुंदर आणि मॉडर्न होती. शिवाय तिथे स्टेटस पण चांगलं होतं. आम्ही दोघांनी लगेच फ्रेंडशिप केली. जुईचे डोळे रागाने लाल झाले होते. तिने डायरेक्ट हात घट्ट पकडले. 10वीला असतानासुद्धा अविनाश स्टेटस बघत होता. तिने मनातच त्याला शिव्या घातल्या आणि पुढे पुढे वाचू लागली. आणि आता तिचा राग जास्त वाढला होता, कारण दुसऱ्याच पानावर त्यांनी तिला किस कसं केलं याचं वर्णन होतं. तिने रागात टेबलसमोरच्या भिंतीवर फेकून दिली. कुचका सारखा बटाटा. 15व्या वर्षी कोण किस करतं? याने तर सगळी लिमिट्स अगोदरच क्रॉस करून टाकली. माहीत नाही आणखीन काय वाचायला भेटणार आहे. माझ्याच नवऱ्याची लफडी मलाच अशी वाचत बसावी लागणार आहेत. जुई बेडवर बसून डायरीकडे बघत होती. याच्याशी आत्ता बोलणारच नाही, ती रागात बडबडली आणि त्याचवेळी तिचा फोन ब्लिंक झाला. तिने रागात फोनकडे पाहिलं. तुम्ही अविनाशचा मेसेज होता. जान, I love you. तिने रागात मेसेज रीड केला, पण मेसेज वाचून मात्र तिचा राग लगेच शांत झाला. आत्ताचा भूतकाळ होता आणि तुला पण माहिती होतं तो पहिलं कसं होतं आणि त्यांनी पण सांगितलं होतं, मग आता का राग येतो तुझ्या? जुई डोक्याला हात लावून स्वतःलाच मनात बोलली. तिने एक नजर डायरीवर टाकली आणि त्याचवेळी तिचा फोन ब्लिंक झाला. तिने पाहिलं, अविनाशचाच मेसेज होता. जान, missing you badly, not able to sleep, just want to hug you very night. त्याचा मेसेज पाहून छान तिच्या गालावर एक गोड स्माईल आली. तो कसाही असो, सनकी, सायको, हिटलर, कुचका, सडका बटाटा, पण आत्ता तो माझा आहे. फक्त माझा. त्याचा पास्ट तो कधीच सोडून आलेला आहे आणि त्याने तो कधी लपवला पण नव्हता. तो जसा होता तसाच काही माझ्यासमोर आला आणि प्रेमात मी तर तसंच स्वीकारला, कारण आता तो फक्त माझा आहे. तिने उठून खाली पडलेली डायरी उचलली आणि तिला व्यवस्थित झाडून त्यावर ओठ टेकवले. सॉरी हनी, ती गावातच हलकेच लाजून बोलली आणि ती डायरी व्यवस्थित टेबलवर ठेवून गेली. मग तिने कपाट उघडून त्याचा कोट काढला आणि तो कुशीत घेऊन झोपली. I love you Avinash. तिने कोट पूर्ण कुशीत घट्ट पकडला. त्याच्या मिठीची ऊब तिला पुन्हा एकदा भेटून गेली. लवकरच या कोटची गरज नाही पडणार ते मला समजतं. हे जयश्री, कॉंग्रॅच्युलेशन्स. ऑफिसमधले सगळे जयश्रीला विश करत होते, कारण आत्ताच तिने सगळ्यांना ती अविनाशसोबत लग्न करत असल्याचे सांगितलं होतं.
सगळ्या मुलींना तिचा हेवा वाटत होता. काहीतरी मनातच राग पण व्यक्त करत होत्या, पण बरोबर मात्र तिचं कौतुक करत होत्या. आणि आत्ता उगीच आपण विचार किती क्लोज आहोत हे दाखवून देण्याचा प्रयत्न करत होते. Thanks all out. कदाचित पुढच्या आठवड्यात आमची एंगेजमेंट असेल, तेव्हा मी सगळ्यांना बोलवीन. जयश्री खुशीत बोलली. सध्याची सातव्या आसमानावर होती ती. काम तर काहीच करत नव्हती. दिवसभर इकडून तिकडे फिरत होती. आत्तासुद्धा कॅन्टीनमध्ये सगळ्यांना तिनं लग्न ठरल्याची चीट देत होती. Jayashree, I must say you are very lucky. Avinash बॉससोबत तुझं लग्न होतंय. नाहीतर अगोदर वाटलं की तू खरंच अविनाश सरांना जाळ्यात होती की काय. एक मुलगी हसत बोलली. हो ना, मी तर त्या जुईला दोन वेळा अविनाश सरांसोबत एकाच गाडीतून आलेलं बघितलं होतं. शिवाय ती कायम त्यांच्या जवळजवळ असायची. जेव्हा नेत्रा मॅडम गेल्या तेव्हा वाटलं की आता त्यांची जागा नक्कीच जुई घेईल. तर तिच्यामुळे बॉसने नेत्रा मॅडमसोबत ब्रेकअप केलं असंच सगळे बोलत होते. दुसरी मुलगी, ओ पण जुई खूप चांगली होती. कोणाच्या अध्यात मध्यात नसायची. एकदम साधी सरळ. तिसरी मुलगी म्हणाली. Yes you are right. ती कोणाबद्दल कधीच वाईट पण बोलायची नाही. शिवाय एवढी सुंदर होती ती, अगदी एखाद्या प्रेम हिरोईनसारखी. चौथी मुलगी म्हणाली. आता जयश्रीचा राग वाढत चालला, कारण विशेष जुईवर आला होता आणि आत्ता त्या मुली तिचं गुणगान गात होत्या. म्हणजे मला अविनाशने सांगितलं होतं तिच्याबद्दल. तिने अविनाशला प्रपोज केलं होतं. सारखं सारखं इमोशनल ब्लॅकमेल करायची, पण अविनाशला ती बिलकुल आवडत नव्हती. कारण की अनाथ आणि त्याच वेड्यांच्या हॉस्पिटलमधून आलेली ती त्यांच्याजवळ उभा राहण्याची सुद्धा लायक नाही. म्हणून तर अविनाशने तिला कामावरून काढून टाकलं. जयश्री तावातावात बोलली. हे सगळे आपापसात कुजबूज करू लागले. तेवढ्यात, नो नो, तसं नाही. अविनाश सरांनी तिला बाहेर नाही काढले. तिला चांगली ऑफर मिळाली म्हणून ती स्वतः ही कंपनी सोडून गेली. त्या मुलीमधून एक आवाज आला. जयश्रीने रागात तिकडे पाहिलं. तिथे दीक्षा होती. तुला काय म्हणायचं आहे? मी खोटं बोलते? जयश्री दीक्षाला विचारलं नाही असं मी काही बोलत नाही, पण जुई माझी फ्रेंड होती आणि ती मला सगळं सांगायची. तिने तिचं ऑफर लेटर पण मला दाखवलं होतं. ती स्वतः इथून गेली. दीक्षा ठामपणे बोलली.
तिने तुला उल्लू बनवलं. ती अविनाशसोबत लग्न करण्यासाठी खूप जास्त डिस्परेट होती म्हणून अविनाशनी तिला काढून टाकलं. जयश्री रागात बोलली. मला नाही असं वाटत. उलट जर ती आत्ता या कंपनीत असते तर नक्कीच अविनाश सरांचं तिच्यासोबत लग्न झालं असतं असं मला पर्सनली वाटतं. दीक्षा बोलली. जयश्री आता जबरदस्त अपमानित वाटत होतं. पण सध्या तिला राग व्यक्त करता येत नव्हतं. मला वाटतं जुई तुझी मैत्रीण होती म्हणून तुला असं वाटतं. No problem. मी तिला सुद्धा आमच्या एंगेजमेंटला बोलवेन. मग बघ अविनाश तिच्यासमोर माझ्या बोटात रिंग घालतील. जयश्री हसत बोलली. खरं तर रागात ती घमंडपणे बोलत होती. हो हो, असंच कर, तिला चांगली समज भेटेल. तिथल्या तिच्या मैत्रिणी लगेच तिची बाजू घेऊन बोलू लागल्या. दीक्षा मात्र गप्प बसली. मनात तिला जुईसाठी वाईट वाटत होतं. म्हणून तर जयश्री अविनाशची बायको होणार माहीत असताना पण तिने जुईची बाजू घेतली होती. पण तिला मनात माहिती होतं की स्वतःहून इथून गेलेली ती एवढी हुशार होती की कोणीच व स्वतःहून तिला काढणार नव्हतं. पण इकडे जयश्रीने मात्र मनात जुईला कसंही करून एंगेजमेंटला आणायचा प्लॅन केला होता. तेव्हाच तिच्या मनाला शांती भेटणार होती. दुपारच्या सुट्टीत जयश्री अविनाशच्या केबिनमध्ये गेली. तिला पाहताच त्याच्या कपाळावर आठ्या जमा झाल्या. पण त्याने त्याचा चेहरा नॉर्मल ठेवला. अविनाश, तुमच्याशी थोडं बोलायचं होतं. ती त्याच्या समोरच्या खुर्चीवर बसत बोलली. तिच्या तोंडून अविनाश ऐकून तो जास्त चिडला. नकळत हाताच्या मुठी वळल्या. त्याचा राग घालवण्यासाठी तिने डोळे मिटले आणि त्याच्यासमोर जुईचा चेहरा. क्षणात त्याचा राग शांत झाला. त्याने डोळे उघडून तिच्याकडे पाहिलं. I say fast, I am busy. तो आवाज सौम्य करत बोलला. पण त्याच्या आवाजातला मूळचा वक्रपणा लपत नव्हता. आपली एंगेजमेंट फिक्स झाली आहे तर मला माझ्या काही फ्रेंड्सना इन्व्हाइट करायचं होतं. ती बोलली आणि त्याच्या उत्तराची वाट बघू लागली. तो whatever you want to फाईलमध्ये बघत बोलला. माझी एक फ्रेंड दिल्लीला आहे आणि तिला इन्व्हाइट करायला मला स्वतः जायचं आहे तुमच्यासोबत. ती पटकन बोलली. दिल्लीचं नाव ऐकून त्याचे हृदय थोडं फास्ट झालं. कारण तिथेच तर जुई होती, त्याच्या हृदयाची मालकीण. I don't have time. तो बोलला. प्लीज माझ्यासाठी वेळ काढा आणि तिथं तुम्ही माझ्यासाठी रिंग सिलेक्ट करा. तो खूप छान रिंग मिळतात असं मी ऐकलं आहे. जयश्री एकदम विनवणी करत बोलली. I said I don't have time. Now you may leave. तो बोलला आणि आता दुसरी फाईल ओपन करून वाचू लागला.
पण ती काही बोलणार तेवढ्यात डोर त्याने दरवाजाकडे इशारा केला. जयश्रीचा मूड ऑफ झाला. नाईलाजाने पाय आपटत ती तिथून बाहेर पडली. जान, अगं तू तुझा वर जा पटकन, इथली सगळं मी आवरते. किती वेळा सांगितलं की सकाळी किचनमध्ये येत जाऊ नको. कल्याणी थोडं वैतागून जुईला बोलत होती. आंटी, तुम्ही एकट्या सगळं कसं करणार? आणि मी थोडंच काम करून जाते. अजून वेळ आहे मला ऑफिसमध्ये जायला. जुई पोहे कढईमध्ये परतत बोलली. बरं बाई, तुझ्या मनासारखं कर. तोवर मी देवपूजा करते. कल्याणी बोलली आणि हॉलमध्ये एका कोणामध्ये बसवलेल्या देव्हाऱ्यासमोर जाऊन बसली. इकडे जुईने तिचा आणि अभिचा टिफिन पॅक केला. तेवढ्यात तिच्या कानावर घंटीचा आवाज आला. तिने किचनमधूनच बाहेर डोकावून पाहिलं. कल्याणी डोक्यावर पदर घेऊन देवासमोर घंटी वाजवून काहीतरी बोलत होती. बस या जे काही मागत आहेत ते त्यांना मिळो. जुई देवाकडे बघून मनातच बोलली. कल्याणी एकदम साधी होती. तिच्यात वाईट काहीच नव्हतं. दिसायला सुंदर, स्वभावाने गोड आणि देवावर श्रद्धा असणारी साधी भोळी. मग यांच्याबरोबर नेमकं असं काय झालं की त्यांचं आयुष्य इतकं भरकटलं हेच तिला कळत नव्हतं. पण एक दिवस आपण सगळं व्यवस्थित करू यासाठी रोज जुई देवाकडे प्रार्थना करत होती. आंटी, तुम्ही ब्रेकफास्ट करून घ्या, मी आवरून जाते. ती किचनमधून बाहेर येत बोलली आणि तिच्या बेडरूममध्ये निघून गेली. रूममध्ये जाऊन तिने शॉवर घेतला आणि आरशासमोर येऊन बसली. हलकासा मेकअप करून तिने आरशात स्वतःला पाहिलं. आज तिच्या लग्नाला 5 दिवस झाले होते. पण लग्न झाल्याची काहीच खूण दिसत नव्हती. बोटातील अंगठी पण तिने काढून ठेवली होती. ना भांगेत कुंकू होतं ना गळ्यात मंगळसूत्र. मंगळसूत्र ते तर त्याने घातलंच नव्हतं. तिचे डोळे क्षणात पाणावले. तिने तिच्या सुन्या गळ्यावरनं हात फिरवला. त्याच्या नावाचं मंगळसूत्र तिथे तिला हवं होतं तेही त्याच्या हातून. सध्यातरी त्याची काहीच आशा नव्हती. लग्न झाल्यावर भांगात कुंकू आणि गळ्यात मंगळसूत्र घालून आपण त्याच्यासोबत सुखी राहायचं एवढंच एकच उत्तर स्वप्न होतं. तेच ते पण पूर्ण होऊ शकत नव्हतं. तिने पर्स घेऊन उठली. तेवढ्यात तिचा फोन वाजला. हनी कॉलिंग. याला प्रत्येक वेळेस कसं कळतं की माझ्या मनात याचा विचार सुरू आहे?
नेमकी वेळी फोन करतो. अजब कनेक्शन आहे. तिने मोठे डोळे करत फोन उचलला. कारण आजकाल तो तिच्या आवाजावरून पण तिची मनस्थिती ओळखत होता. आणि मग पुन्हा त्याचा पण मूड खराब होत होता. उर्वरित भाग लवकरच. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.